नमस्कार. सिनेमा विश्वातून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सत्तावीस वर्षीय अभिनेत्रीचा बाल्कनीतून कोसळून मृत्यू झाला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ओनली फॅन्स या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ॲडल्ट स्टार म्हणून काम करणाऱ्या ana beatriz pereira या मॉडेल तसेच अभिनेत्रीचा मृत्यू झाला आहे. ती सत्तावीस वर्षाची होती. ब्राझीलमधील एका हॉटेलच्या बाल्कनीत दोन पुरुष सहकाऱ्यांसह ॲडल्ट चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना ॲना खाली कोसळली व तिचा जागीच मृत्यू झाला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. ही दुर्घटना अपघातही असू शकते असा अंदाज पकडण्यात आला आहे. तिच्या अशा अचानक मृत्यूने तिच्या कुटुंबासह मित्रपरिवारालाही मोठा धक्का बसला आहे. तिला आयुष्यात खूप काही करायचे होते असे तिच्या मित्रांनी सांगितले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ॲना हिला भावपूर्ण श्रद्धांजली.